नमस्कार, माझं नाव प्रकाश मुकुटराव शितोळे, राहणार आंबेवाडी, तालुका जिल्हा सातारा. माझ्या घरी मी घर बांधाय काढले ते शेडमध्ये चहा बनवत होतो 4 वाजता. भाव तिथं आला आणि बोलला मला, चुलत भावानं काहीतरी सांगितलं बोलून त्याला. तर म्हटलं ठीक आहे, आपण उद्या बघू. पण ह्यानं मागणं माझ्या वार केलं दोन, त्याच्यावर मी रक्तबंबाळ झालो एकदम. रक्त म्हणजे मला उठायचं येईना झालंय. आणि परत मी ॲडमिट होतो, ऑपरेशन झालं माझं. त्याच्यानंतर पोलीस स्टेशनला गेलो. पोलीस स्टेशनवरून आल्यावर काय तक्रार घेतली, पण ही काय ते गुन्हा दाखल बराबर केला नाही पोलिस लोकांनी. हाफ मर्डरची केस दाखल करायला पाहिजे होती, केली नाही. आणि गुन्हेगार इथंच फिरतोय अजून. आणि त्याची मला लई भीती आहे अजून, जीवाला माझ्या भीती आहे. तरी मला संरक्षण मिळावून न्याय मिळावा मला.
तुम्ही कुठल्या पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली होती?
बोरगाव पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली होती.
आणि कुठल्या हॉस्पिटलला तुम्ही ॲडमिट झाला होता?
सातारा हॉस्पिटल ॲडमिट झालो होतो.
काय त्यांनी बोरगाव पोलीस स्टेशननी तुम्हाला काय सांगितलं नेमकं परत?
नंतर परत आल्या म्हणले आम्हाला म्हणतायत सारखी आणखीन त्याची ही करा, काय आणखीन त्याची केस करा, NC द्या आणखीन. आता NC कसली द्यायची सारखी?
तुम्ही NC दिली नाही का त्याच्याबरोबर?
NC एक दिली, फरशी फोडलेली NC घेतली नाही.
बरं.
पण दुसरी जरा शिव्या देत होत्या, ती NC घेतली माझी आणि त्याच्यावर काहीच केलं नाही परत अजून.
नाही, तुमच्या मारहाण केली त्याची NC दिली का?
मारहाण केली ती NC दिली की.
मग त्यांनी काय तो कोणत्याही प्रकारचं हे घेतलं नाही?
त्यांनी काय कोणत्याही प्रकारचं काय ॲक्शन घेतलेली नाही.
काय तुमचं आता नेमकं म्हणणं आहे काय त्याच्यामध्ये?
माझे म्हणणं आहे आता हाफ मर्डरचे केसचे ॲक्शन घ्यायला पाहिजे. आणि मला त्याची जीवाला माझ्या भीती आहे सारखी. तो सारखा फिरतोय अजून गांजा आणि दारू पिऊन.
किती ठिकाणी आणि किती टाके पडलेत?
मला टाके पडले तर डोक्याला 10 पडलेत, मांडीला 20 पडलेत, आतल्या बाजूला 10 वरची 10 आणि हाताला 5 पडले. आता त्याची सगळीकडे तो पुण्यावरून बी तडीपार आहे आणि इथं बी बरेच जागी गुन्हे झाले त्याचे. यांच्या त्याचे बरेच गुन्हे आहेत, 20 गुन्हे आहेत जवळजवळ. तरी म्हणतोय मला काय करत नाही पोलीस स्टेशन. तर मला त्याच्यापासून भीती आहे, तर त्याच्यावर काहीतरी कारवाई व्हायला पाहिजे.
नाव काय त्यांचं?
नाही, अधिक मुकुटराव शितोळे माझाच भाव आहे तो. पण गांजा दारू जास्त पिणे, जुन्या घरी मी जात नाही, माझा हक्क असून मी जात नाही. भांडी बी विकली बरीच त्यानं आणि दम देतोय सारखा. शेवटची मागणी नाही हे झालं तर मी उपोषण करणार. घेऊन सारखा त्याच्या कमरेला सत्तूर घेऊन फिरतो अजून मी. आणि सत्तूरनच माझा सत्तूरच घातलाय माझ्या डोक्यात आणि मांडीवर हातावर. तरी बी दगड बी घालायला आला होता, सगळं जनता आडवी होती तरी बी दगड उचलत होता तो, तरी बी ऐकत नव्हता आणखीन.
आणि माझ्या सगळ्या कुटुंबाला भीती आहे तिथं. सध्या मी तरी एकटाच राहतो इथं, तरी भीती आहे. रात्री 15 दिवस पहिले माझ्या डोक्यात माझं ऑपरेशन झालं तरी माझ्या डोक्यात लाकूड घातलं मोठं, तरी मी काय बोललो नाही. आणि नंतर मग आणखी हे वार केलं माझ्यावर, परत दगड बी घालायला आला होता. त्याच्यामुळे मला भीती आहे, तरी ह्याचा मला काहीतरी न्याय मिळावा.